नमस्कार दर्शक हो, पंढरपूर माझामध्ये आपलं स्वागत आहे. आपण आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आज पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर ते नांदुरे या एस टीने एक वर्ष अविरत सेवा दिली म्हणून पेहे येथील प्रहारचे हनुमंत चव्हाण व पेहे गावचे ग्रामपंचायती सरपंच, उपसरपंच व सर्व नागरिक सदस्य यांनी एस टीचा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा केला. आपण वेगवेगळ्या पद्धतीचा वाढदिवस साजरा करण्याचे कार्यक्रम कायम पाहत आहोत, परंतु यावेळेस मात्र पंढरपूर तालुक्यातील पेहे ग्रामस्थाकडून आगळा वेगळा वाढदिवस साजरा केला. लालपरी ही गोरगरिबांची सेवा देणारी एस टी समजली जाते. त्याच धर्तीवर आज पेहे तालुका पंढरपूर येथील नागरिकांनी एक वर्ष अविरत सेवा बजावली म्हणून आज एस टीचा मोठ्या थाटामाटात वाढदिवस साजरा केला. केक कापून हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी ड्रायव्हर व कंडक्टर यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी गावातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.